सोमवती अमावस्याला करा हे सात उपाय, कुटुंबात सुख, शांती आणि आनंद नांदेल. सोमवती अमावस्या दोन हजार चोवीस. हिंदू धर्मामध्ये अमावस्याला धार्मिक महत्त्व आहे. ह्या दिवशी लोक धार्मिक आणि आध्यात्मिक कार्य करतात. यावेळी श्रावण अमावस्या सोमवारी आहेत म्हणून त्याला सोमवती अमावस्या असेही म्हणतात आणि हा श्रावण महिन्याचा शेवटचा सोमवार असल्याने ह्या दिवसाचे महत्त्व अधिकच वाढले आहेत. महाराष्ट्रामध्ये हा सण पिठोरी अमावस्या म्हणून ओळखला जातो. ह्या दिवशी बैलाची पूजा केली जाते आणि ह्या सणाला पोळा म्हणतात. तामिळनाडूमध्ये हा दिवस अवनी अमावस्या म्हणून ओळखला जातो. मारवाडी समाजात हा दिवस भादो अमावस्या किंवा वाडी अमावस्या म्हणून साजरा केला जातो. ह्या वर्षी दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सोमवती अमावस्या आहेत. नंबर दोन, सोमवती अमावस्या निमित्त ब्रह्ममुहूर्तावर पवित्र नदीत स्नान व तर्पण केल्याने पितरांचा आशीर्वाद मिळतो. ह्या दिवशी विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी उपवास करतात, त्यामुळे मुलांच्या आयुष्यात आनंद येतो. भाद्रपद महिन्याच्या सोमवती अमावस्याला स्नान आणि दान खूप महत्त्वाचे आहेत. नंबर तीन, सोमवती अमावस्या सोमवार दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आहेत. ही श्रावण महिन्यातील अमावस्या असेल. असे मानले जाते की या दिवशी पितरांसाठी श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान केले जाते. असे केल्याने जीवनातील सर्व दुःखे दूर होतात. नंबर चार, सोमवती अमावस्या दोन हजार चोवीस मुहूर्त. श्रावण महिन्याची अमावस्या दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस पहाटे पाच वाजून एकवीस मिनिटांनी सुरू होणार आहेत. तर मंगळवारी तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजून चोवीस मिनिटांनी अमावस्या तिथीची समाप्ती होणार आहेत. नंबर पाच, सोमवती अमावस्याला काय करावे? सोमवती अमावस्याला पूजा कशी करावी? तसेच कोणत्या गोष्टी केल्याने कुटुंबात सुख, शांती आणि समृद्धी नांदेल हे जाणून घेऊया. सोमवती अमावस्याला साखर, पीठ किंवा पिठाचे गोळे तयार करून ते मासे आणि मुंग्यांना खायला द्यावेत. नंबर सहा, सोमवती अमावस्याला पिंपळ, वड, केळी, तुळस ह्यासारख्या वनस्पतींची लागवड करायची, कारण ह्या झाडांमध्ये देवतांचा वास असल्याचे मानले जाते. नंबर पाच, पितरांना नैवेद्य अर्पण करावे आणि श्राद्ध करावे. पितरांच्या नावे भात, डाळ, भाजी आणि दक्षिणा किंवा शिजवलेले अन्नदान करावे.
एक तांब्यात दूध, पाणी, पांढरे फूल भोलेनाथ शंकराला अर्पण करावे. पिठोरी अमावास्येत पितरांना नैवेद्य दाखविल्याने पितृदोष निर्माण होणाऱ्या समस्येतून मुक्ती मिळते. नंबर आठ, सोमवती अमावस्याचा दिवस पितरांच्या आणि भगवान शंकराच्या उपासनेसाठी समर्पित आहेत. या दिवशी पवित्र नदीत स्नान करून सूर्यदेवाला अर्घ्य द्यावे. सोमवती अमावस्याला केलेली ही कर्मे पितरांना प्रसन्न करतात आणि जीवनात सुख आणतात असे मानले जाते. नंबर नऊ, सोमवार हा भगवान शंकराचा वार असतो आणि हा श्रावण सोमवार असल्यामुळे खास मानला जात आहेत. ह्या दिवशी कच्च्या दुधात दही आणि मध मिसळून भगवान शिवाचा अभिषेक करावा. नंबर दहा, ह्या दिवशी भगवान शंकराला शिवामूठ म्हणून सातू वाहावी आणि चारमुखी तुपाचा दिवा लावून शिवचालिसा पठण करावे. यामुळे घरात सुख शांती नांदेल. नंबर अकरा, या दिवशी उपवास केल्याने वैवाहिक जीवनातील अडचणी किंवा अडथळे दूर होतात आणि संतती संबंधी सुख मिळते, तसेच जीवनात सुधारणा होतात. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.